नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. सगर सण उत्सवानिमित्तानं गवळी समाजातर्फे काढण्यात आली आज धुळ्यात रेड्यांची मिरवणूक. दीपावली पाडव्याच्या मुहूर्तावर खानदेशातील गवळी समाजात पारंपरिक सगर सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. दरम्यान धुळे शहरातील देवपूर परिसरासह गावांमध्ये या सणाचे विशेष औचित्य पाहावयास मिळते. या दिवशी गवळी समाजातील बांधव आपापले रेडे रंगून सजून त्यांची भव्य अशी मिरवणूक काढतात. रेड्यांच्या अंगावर आकर्षक रंग, फुलांचे हार, घंटा आणि चांदीचे दागिने परिधान करून त्यांना सजवले जाते. शिवाय पारंपरिक वाद्यांच्या गजरात आणि ढोल ताशाच्या नादात या रेड्यांची मिरवणूक काढण्यात येते. त्याचप्रमाणे परंपरेनुसार रेड्यांची झुंजीचे देखील आयोजन केले जाते. सगर सण हा फक्त परंपरा नसून कृष्ण आणि गवळ्यांच्या जीवनशैलीशी निगडीत असलेला श्रद्धेचा उत्सव मानला जातो. या सणाद्वारे गवळी समाज आपापल्या व्यवसायाचा, परिश्रमाचा आणि भगवान श्रीकृष्णाशी असलेल्या नात्याचा गौरव करतो असल्याची प्रतिक्रिया यावेळी आयोजकांतर्फे देण्यात आली.
असली तरी ती ग्रामीण भागामध्ये आता आहे, परंतु शहरी भागामध्ये या ठिकाणाहून नदी पण दूर आहे आणि रेड्यांची टक्कर ही ग्रामीण भागामध्ये जास्त प्रमाणात होतात. हा व्यवसाय यांचा खूप मोठा असल्याकारणानं पूर्वीसुद्धा सायंकाळीच याचं पूजन व्हायचं, परंतु रेड्यांच्या टकरीमुळं आणि म्हशी पळवण्याचा एक नगर, चाळीसगाव, सोलापूर, नांदेड, कोल्हापूर या परिसरामध्ये म्हशी पळवण्याचं म्हणजे म्हशीचा मालक जेव्हा पुढे पळतो तेव्हा सगळ्या म्हशी आणि रेडे पळतात, परंतु या ठिकाणी पूजन आणि टकरीचा आपल्याकडे एक मायना आहे, परंतु या ठिकाणी हा एकच परिवार असल्यामुळे दुसरे रेडे नसल्यामुळे या ठिकाणी टक्कर काही लावल्या जात नाही, एवढंच या ठिकाणी.